हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा चॅनलवरती सगळ्यांचं अगदी स्वागत आहे. सायंकाळचे 5 वाजत आले आहेत आणि आता आम्ही चाललो आहे मार्केटमध्ये गौरी गणपतीच्या डेकोरेशनच्या वस्तू बघायच्या आहेत आणि काही खरेदीसुद्धा करायच्या आहेत. तर मी आणि लतिका आहे इथं, तर आम्ही दोघी चाललो आहे. छान असं शॉपिंग पण होणार आहे आणि गौरी गणपतीसाठी काय काय मार्केटमध्ये आलं आहे हे सगळं काही तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. स्टे ट्यून, कनेक्ट राहा. बाप्पांचं आगमन उद्या होणार आहे, त्यामुळं बाजारपेठ छान अशी सजलेली आहे. सगळीकडं अगदी रंगीबेरंगी फुलांच्या माळा आणि बाकीच्या सगळ्या डेकोरेशनच्या वस्तू, लायटिंग वगैरे सगळं काही भरपूर अशी रेलचेल दिसत होती. आणि अजून उद्या जास्त असणार आहे, कारण आम्ही गणपतीच्या अगोदर 2-3 दिवस अगोदर गेलेलो. तर इथं फुलांची सुद्धा खूप सगळी व्हरायटी आहे. अगदी 80 रुपयांपासून 100 रुपयांपर्यंत डझन अशा पद्धतीनं ही फुलांची व्हरायटी आहे.
कुठलं पण.
आणि ते पिवळ्या फुलांच्या माळावरच्या मोठ्या
ते 30 रुपयाला एक.
30 रुपयाला एक. वेगवेगळ्या स्टॉलवर वेगवेगळ्या व्हरायटीच्या माळा, फुलांच्या माळा, डेकोरेशनच्या वस्तू, मखर. आणि इथं ह्या ज्या माळा दिसत आहेत फुलांच्या, तर ह्या 300 रुपयाला 2 अशा यांच्या किमती आहेत. तर तुम्हाला मी सगळं किमतीसहित सांगत आहे. जर कुणाला आणायचं असेल तर अजून आज एक दिवस आहे. चला आता इथं डेकोरेशनचं सामान बघू शकता माझ्या पाठीमागं, खूप सुंदर छान असं आहे. आत्ता मी ज्या माळा दाखवत आहे या माळासुद्धा आपल्याला 100 रुपयाला एक याप्रमाणे मिळतात. आणि खूप सगळे इतकी रंगीबेरंगी व्हरायटी आहे ना, मस्त अशी. आणि हे जे मखर आहेत तर अगदी 450 रुपयांपासून मखर इथं तयार केलेले आहेत. खूप छान आणि डेकोरेटिव्ह असे. अगदी घरगुती पद्धतीनं आम्ही थोडं बघितलंसुद्धा हे कसे बनवले असतील, तर तशा आयडियासुद्धा आपल्याला येतात. आणि आपल्याला जर डेकोरेशन करायचं असेल तर सुट्टी फुलं किंवा पानं वगैरे घेतल्यानंतर आपण ते सुद्धा घरी बनवू शकतो.
200 रुपये मीटर कापड.
हे फरचं कापड आहे, अगदी मऊ मुलायम असं.
कितीला आहे हे?
150 रुपयाला एक आहे.
150ला एक.
कमी करून देतो.
सगळ्यावर रेट लावलेत ना. हे कितीला आहे पिवळंवाला? 3600.
या आहेत ह्या गणपती बाप्पांच्या पाठीमागच्या साईडला लावण्यासाठीच्या कमानी आहेत छान अशा. माझ्या पाठीमागं तुम्हाला ज्या कमानी दिसत आहेत तर त्या 2500पासून 2000पासून 4000पर्यंत अशा आहेत. आणि मस्त असा हा पीस आहे इथं बघू शकता म्हणजे बॅक साईड.
आम्हाला काही रांगोळीचे साचेसुद्धा घ्यायचे होते, तर माझ्या हातात आहेत हे 50 रुपयाला एक या दराचे आहेत. आणि खूप सगळे साचे बघितल्यानंतर आम्ही थोडे साचेसुद्धा इथून घेतले. रांगोळी काढण्यासाठी खूप इझिली आणि सोप्या पद्धतीनं आपल्याला सणवाराला वेळ पण नसतो जास्त. माझ्या पाठीमागे इथं गौरीच्या मुखवट्यांचं दुकान आहे आणि आत्ता आम्ही तिथंच जाणार आहोत. तुम्हाला गौरीचे मुखवटे वगैरे सगळं काही मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग आता आपण जाऊया दुकानामध्ये. गणपती बाप्पाबरोबरच गौराईच्या आगमनाची चाहूलसुद्धा लगेचच लागते आणि यानंतर सुरू होतो महिलांच्या उत्साहाचा, आनंदाचा सोहळा. तर खूप सगळ्या महिलांना गौरी गणपती सण हा अगदी जिव्हाळ्याचा आणि आपुलकीचा, आपल्या अगदी जवळचा असा असतो. तर आम्हीसुद्धा इथं हे बघत आहे. बघा, मुखवटे इतके सुंदर आहेत ना, अगदी खरोखरच्याच म्हणजे गौराई आहेत, खरोखरच्याच म्हणजे स्त्रिया आहेत असं चेहऱ्यावर त्यांच्या तेज आणि खूप सुंदर अशी रंगरंगोटी केलेले. शाडूचे मुखवटे होते, काही प्लास्टरचे सुद्धा होते, तर खूप मस्त असे. आणि या स्टॉलवरती माळा खूप सुंदर आणि अशा अट्रॅक्टिव्ह अशा होत्या. अगदी 200 रुपयांपासून 600-700 रुपयांपर्यंत होत्या. आणि या ताईंचं कलाकुसर खूप छान होती, रंगसंगती खूप छान पद्धतीनं माळांमध्ये भरलेली होती.
बघताय, अगदी 400 रुपयापासून तुम्हाला 700, 800, 1000 रुपयेपर्यंत सुद्धा म्हणजे त्या ताई करतात व्यवस्थित छान असं त्यांना डिझाईन जसं करायचं तसं. तर हे तोरण छान आहे, मला आवडलं. कमळाचं असं यावरती लटकन वगैरे दिलेले आहे, तर 700 रुपयाला याची किंमत आहे आणि छान बघायला पण छान वाटतं असं डोळ्याला.
आणि इकडं आहेत ना ते सगळे 500 पासून चालू.
हा कितीचा आहे म्हटला तुम्ही?
हा 450.
म्हणजे 450 पासून 700.
या ताईंच्या स्टॉलवर खूप मोजक्या आणि एकदम चांगल्या क्वालिटीच्या वस्तू अशा बघायला मिळाल्या. गौरी गणपती आणि दिवाळी दसरा या सणांमध्येच अशा प्रकारचे स्टॉल आपल्याला रस्त्यावरती लावलेले दिसतात. एरवी असे जास्त करून दिसत नाहीत, काही ठराविकच असतात. तर इथं खूप सुंदर असे जे पॉट होते, फ्लॉवर पॉट, ते मस्त असे होते. त्यांच्या किमतीसुद्धा मी भरपूर अशा विचारत होते, पण मला काही थोडंसं ते भाव करायला म्हणजे जमवून देत नव्हते, त्यामुळे मी बऱ्याच गोष्टी इथं बघितल्या. आणि हा फ्लॉवर पॉट मला खूप आवडलेला, कारण ग्रीन कलरची ती पानं आहेत ती आणि हे जे बॉलचे असे छान असे तुरे त्यांनी बनवलेले, तर खूप सुंदर होते. मी थोडंसं ॲडजस्ट करून ते बघत होते, त्यांना मी ते डिस्प्ले करून दाखवा असं सांगत होते. आणि इथं खूप जास्त गोंगाट, हॉर्नचा आवाज गाड्यांचा होता, त्यामुळं मी बऱ्यापैकी ह्या व्हिडिओमध्ये व्हॉइस ओव्हरच केलेला आहे. आणि हे लावूनसुद्धा मला ते दाखवत होते, पण किमती खूप आवाच्या सव्वा अशा सांगितल्या जात होतात. आणि थोडंसं म्हणजे रस्त्यावरच्या गोष्टी आहेत, त्यामुळं त्या जास्त अशा टिकणाऱ्या पण नव्हत्या, त्यामुळं मग म्हटलं नको घ्यायला. फक्त मी बघत होते की आपल्याला रिजनेबल रेटमध्ये जर त्यांनी दिलं तर मग घ्यायचा, असा माझा विचार चालू होता.
आमची छान अशी गणपतीची खरेदी चालली आहे आणि लतिका इथं फ्लॉवर्स बघायला लागले आणि मस्त असं डेकोरेशनसाठी खूप सुंदर सुंदर असे छान रिझनेबल रेटमध्ये आहेत, पण आम्हाला हा काय खूप जास्त महाग पण वाटतोय. 75 रुपये किंमत आहे, काही 150 रुपयाचे आहेत. आणि हे फायबरचे पाय आहेत, लाकडी पाय नाही आहेत, फायबरचे पाय आहेत. कुठला घेऊ दे ग?
तुम्हाला आरतीच ताट ज्यात बसल ती घ्या.
तरी एवढा असा होय की नाही? हा हा छान वाटत.
डेकोरेशनचं साहित्य बऱ्याच ठिकाणी बघितलं, काही ठिकाणी खरेदीसुद्धा केलं आणि ज्या ज्या गोष्टी आम्हाला हव्या होत्या त्या घेतल्यानंतर परत आम्ही घरी परत आलो. आणि छान असा आजचा व्हिडिओ व्लॉग होता, तर तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगू शकता. यानंतर घरी आल्यानंतर स्वयंपाक वगैरे हे सगळं आवरलं, आमची जेवणं वगैरे सगळी झाली. थोडंसं आपलं गप्पाटप्पाचं टायमिंग होतं, तर मी घरगुती तेल तयार केलेलं, म्हणजे मी घरगुती तेल तयार करते तर त्या पद्धतीचं तेल. तर मग लतिका म्हटली की चला तुमचं मालिश करूनसुद्धा देते केसांचं. मग आम्ही इथं आमच्या गप्पाटप्पाबरोबरच थोडंसं हे मालिश करणं वगैरे चाललं आहे. आणि माझ्या केसांचा थिकनेस जास्त आहे, त्यामुळं मला अर्धी वाटीपेक्षा जास्त तेल असं मी 15 दिवसातून 8 दिवसातून म्हणजे लावते. रोज रेग्युलर लावणं होत नाही, पण 15 दिवसातून एकदा हे असं मालिश करते. तर घरगुती तेल तयार केलेलं माझं जर तुम्हाला पाहायचं असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा, तशा पद्धतीचा व्हिडिओसुद्धा मी करेन आणि तुम्हालासुद्धा मग घरी तेल बनवता येईल तुमच्या मुलींसाठी किंवा बहिणींसाठी, आईसाठी वगैरे. तर चला, छान असा आजचा व्हिडिओ आहे हा.
आणि तेल पण छान असं मुरतंय. केसांचा व्हॉल्यूम जास्त म्हणजे आपल्याला वाढवायचा असेल, केस घनदाट दाट होण्यासाठी ह्या तेलाचा छान असा वापर होतो. ह्यामधले घटक पण सगळे नॅचरल आहेत, आपल्या निसर्गाच्या सानिध्यामधले. मस्त काळेभोर छान दाट असे घनदाट केस होण्यासाठी मदत होते. आज छान मला झोप लागणार आहे.
<laughs>
आणि भरपूर दाट केस असल्यामुळे जवळजवळ एक पाऊण वाटी तेल मला लागले माझ्या केसांसाठी.
होय, पाऊण वाटी मुरले आणि दिसत तर नाहीच लावलेली.
हा हा आणि दिसत नाही, पण केस काळेभोर छान असे होतात बघा.
हो, केस लांबतात.
तुम्ही जर म्हणजे कधी लावलं नसेल असं तेल किंवा असं बनवलं नसेल तर नक्की करून बघा तुम्ही. आणि ह्याचे रिझल्ट पण खूप छान असे आहेत. मी तर आता मालिश करून घेणार आहे. तर अशा पद्धतीचं तेल तुम्ही नक्की म्हणजे करून बघा आणि रिझल्ट तुम्हाला पाहायला मिळतील नक्की.
हे बघा, हे तुमची आत्ताच एवढी लांबडी केस झाल्यात, आता हे तेल लावल्यानंतर आणि किती लांबतील बघा.
होय, नाही लांब होतातच केस, फक्त मी जास्त असं तेल वगैरे जास्त करत नाही, कधी कधी तर करणं होते.
आता ही लावल्यानंतर आता लांबणार बघा.
होय, ज्या मुलींचे वगैरे केस लहान आहेत ना, आखूड केस आहेत, आपण वेण्या घालायच्या, असं तेलाने मसाज करायचं आणि वेण्या घालायच्या.
हम्म.
वेण्या घातल्या ना की केस पण छान असे बांधले जातात. आणि जास्त आता मुली मोकळे वगैरे केस सोडतात ना, तर तसं न करता केस बांधायचे.
अक्षराला पण आता मी करतो, म्हणजे असं तेल करतो.
हां, कर की. तू पण घरी गेल्यावर अशा पद्धतीचं तेल करून नक्की.
सगळ्यांनाच होते, अनन्याला, अक्षराला, धनूला, सगळ्यांनाच होते.
हां, वा, स्मेल चांगला येतो की नाही?
बरं, छान येते वास, एवढं काय वाटत नाही त्यात.
एकदम मस्त.
हे ते असं
आणि मला आता उद्या केस धुवायचेच होते, तर म्हणजे मी म्हणजे केसाला मालिश करणार होते, तर मग लतिका म्हटली की चला मी तुम्हाला मालिश करून देते. आणि मी हे तेल कसं केलं हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर नक्की कमेंट करा. त्या तेलाचा व्हिडिओसुद्धा मी तुम्हाला नक्की दाखवण्याचा प्रयत्न करेन. छान असं मस्त मालिश केल्यानंतर, म्हणजे हे तेल लावल्यानंतर
शांत वाटतेस है की नाही?
नाही, हे तेल नुसतं लावायचं नाही, तर 15 ते 20 मिनटं चांगलं असं ना मस्त मुरवायचं तेल ह्यामध्ये. म्हणजे जे आपली मुळं आहेत ना, तर त्या मुळामध्ये चांगलं तेल असं गेलं पाहिजे, अशा पद्धतीनं मुरवायचं. तर मग त्याचा ना फायदा पण चांगला आणि रिझल्ट पण आपल्याला चांगले बघायला मिळतील. आठवड्यातनं एकदा किंवा दोनदा पण हे करू शकतोय, म्हणजे महिन्यातनं तुम्ही 4-5 वेळा जरी केलं तरी पण चालते. आता मी हे जे तेल केलं आहे तर हे मला 4-5 वेळा पुरेल इतकं केलं आहे मी.
मोकळं.
मग महिन्यातून किंवा 2 महिन्यातून एकदा अशा प्रकारचं तेल आपण नक्की घरी करू शकतो आपल्या पद्धतीनं, शुद्ध ते म्हणजे सगळे शुद्ध इन्ग्रेडियंट वापरून. आणि आपण जे विकतचं तेल आणतो ते मुलुकचं महाग पण, त्यामध्ये कुठले घटक घातले आहेत, प्रिझर्वेटिव्ह किती घातले आहेत हे आपल्याला काही माहीत नसतं. आपण आपले पैसे देतो आणि आपण घेऊन येत असतो. तर आपल्याच आसपास अंगणामध्ये, आपल्या बागेमध्ये, कुंड्यांमध्ये जी झाडं असतात त्याच्यापासून आपल्याला बनवायला काहीच हरकत नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे आपण स्वतः बनवलेलं किती छान.